कांदा निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर शनिवारी सतरा फेब्रुवारीच्या तुलनेत पिंपळगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात मंगळवारी वीस फेब्रुवारीला चारशे सेहेचाळीस रुपयांची वाढ झाल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मंगळवारी सकाळी दोनशे शहाऐंशी वाहनातून कांदा विक्रीसाठी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झाला. कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार एकवीस तर कमीत कमी तेराशे रुपये तर सरासरी सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. शनिवारी बाजारभाव कमीत कमी भाव हा आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव हा पंधराशे त्र्याहत्तर रुपये आणि सरासरी भाव हा तेराशे रुपये होता. मात्र अटी शर्ती न ठेवता संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी हटवण्याची मागणी कांदा निर्यातदार व्यापाऱ्यांनी केली आहे. शनिवारी बाजारभावात कमीत कमी भाव आठशे रुपये तर जास्तीत जास्त भाव हा पंधराशे त्र्याहत्तर रुपये तर सरासरी भाव हा तेराशे रुपये होता. मात्र अटी शर्ती न ठेवता संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी हटवण्याची मागणी कांदा निर्यातदार व्यापाऱ्यांनी केली आहे. सरकारने कांदा निर्यातबाबत अटी शर्तींमध्ये सूट दिल्यास कांद्याच्या बाजारभावामध्ये भविष्यात अजून सुधारणा केली जाऊ शकते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. सव्वा दोन महिन्यांमध्ये विक्री झालेल्या कांद्यांच्या पाठीमागे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्यानं विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटलमागे दोन ते तीन हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात येते. Baswant N H three digital, Pimpalgaon.